नमस्कार सगळ्यांना, भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. तर मकर संक्रांतीचा सण आहे म्हटल्यानंतर तयारी कुठपर्यंत आली सांगा बरं. मी तर बघा मेहंदी काढले, इकडं काढायचे इकडं काढायचे. मला मेहंदी भरपूर आवडते. आणि तुमची तयारी कुठपर्यंत आली नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर चला मी आता भाजी बनवत आहे.
खेंगाट.
खेंगाट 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 बनवते. तर त्याच्यासाठी बघा सगळं लागणारं साहित्य: शेंगदाणे, तीळ, वल्ले हरभरे, घेवडा, हिरवी मिरची, लसूण, गाजर, त्याच्यानंतर हे बोरं आहेत ते मी चिरून घेतलेत, त्याच्यातले आटोळे वगैरे काढलेत, टोमॅटो, वल्ला वाटाणा आणि वांगी, एक वांग घेतले. तर सगळं साहित्य तयार केलेलं आहे. आणि इकडं भाजी धुवून वगैरे मी शिजायला टाकते. आता आपल्याला ना मेन म्हणजे हे सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये मिक्स करायचे. सगळ्या भाज्या आपण त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या भाज्या मिक्स. आणि असं कोणी खात नाही त्यामुळं मिक्स व्हेज म्हटलं तरी चालेल, आहे का नाही? <laughs> मिक्स व्हेज म्हटलं तरी चालेल. तर आता ह्या लसूण आणि मिरची आपण वेगळी कुटायची आहे. त्याच्यानंतर ना शेंगदाणे, तीळ,
तीळ, वाटाणा.
वाटाणा जरा जास्त होतो मग थोडासा, आणि वांग.
वांग्या.
आता ह्याला मिक्स करूया आपण आणि छान असं शिजवून घेऊया.
खेंगाट.
खेंगाट एक नंबर.
काय? काय शिजवून घ्यायचं?
खेंगाट. खेंगाट.
खेंगाट नाही.
मग खेंगाटच म्हणलंय की मी.
हेंगाट.
आणि छान अशी मस्त बाजरीची पातळ कडक कडक भाकरी तीळ लावून आपल्याला करायची. तर चला आता हे मी शिजायला टाकले. शिजून झाल्यानंतर ना तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. तर मैत्रिणीनो, तिकडं भाजी शिजते तोपर्यंत म्हणलं हे वानोळा तयार करून घ्यावा. आता खाण्यामध्ये लागतो ना भरायसाठी देवासाठी. तर मग गाजर, बोरं, परत ज्वारीचं कणीस वगैरे, घेवडा, ढाळा, ढाळा पण आहे, ते आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. फक्त आता ऊस आणि भुईमुगाच्या शेंगा, परत ते बरंच काय काय असतंय, गव्हाच्या कुड्या वगैरे असतं, ते आता मी थोड्या वेळ मंडईला गेले की घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करून ठेवत आहे. आणि भाजी शिजली की ते पण आपल्याला करायचं आहे. तर चला करते आता एक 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 तयारी. तर बघा इकडं सगळं वाणाची तयारी झाली आहे बरं का. सगळं वाण तयार करून घेतलंय आम्ही. वाण वाण.
मग हे तुम्हाला ऊस ठोका लागलाय होय?
मग कर की, काय होते तेवढं तरी. मी पण काढला ना थोडासा ऊस. तर बघा सगळं टाकलंय. आता फक्त ह्याच्यामध्ये भुईमुगाच्या शेंगा आणि त्या ऊस टाकलाय ग, आपलं काय म्हणायचं गव्हाच्या काड्या ते राहिले. तीळ तीळ पण टाकलं, परत हे गोड असते तिळगुळ पण टाकलं, सगळं टाकलंय.
तिळगुळ टाकलं.
तर चला आता हे तर झालंय. आपल्याला तिकडं भाजी शिजले, खेंगाट्याची भाजी करायची. दोपहर के 1 बजे, <laughs> 1 वाजली, आमचं चालूच आहे आणखीन. तर चला घेऊया आता भाजी तयार करून आपण.
चला, भाजी शिजून सगळं रेडी आहे. मॅडम, असं फिरवा गरा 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 गरा. हां, तसं फिरवा जरा. मी ना हे सगळं अगोदर मिक्स करून घेते. तेल पण टाकले गरम करायला. इकडं हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतले. तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घेऊया अगोदर.
गेंगाट.
खेंगाट.
गेंगाट.
गेंगाट नसतं ग.
गेंगाटच म्हणणार.
गेंगाट नसते ते, खेंगाट असते, कळलं का?
आम्ही तेच म्हणणार.
उरक उरक, पटापटा कर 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 लवकर.
अयो बोलो.
तेल तापले, भाजी पण इकडं मिक्स करून घेतले. आता आपण ना जिरे मोहरीची फोडणी देऊया. मोहरी, जिरं आणि हे मिश्रण केलेलं आहे मिरची आणि लसूणची पेस्ट. त्याच्यामध्ये आपण टाकूया हळद 1 चमचा, आता ही मिक्स केलेली भाजी टाकूया आपण ह्याच्यामध्ये. आता बघा भाजी टाकले, चवीनुसार आपण मीठ टाकूया ह्याच्यामध्ये. थोडंसंच टाकते कारण बाजरीच्या भाकरीत पण आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता ह्याला मिक्स करून घेते आणि एक 2-3 मिनटं ह्याला छान असं शिजवून घेते आणि मग आपण करूया छान असे मस्त पातळ पातळ बाजरीच्या भाकरी तीळ लावून.
हा चला काढा. हा खरंय खरंय, असंच तुम्ही सांगा पाहिजे त्याला. मग बरोबर आहे की त्यांना काम सांगायची गरज आहे का? आपलं आपलं काम आपण करायचं. काढायला चालू केलं का आता? एकदाच झालं बघ घेऊन आता खण यायचं. आता काय करायला? हळदी कुंकू लावा लागली हं? लाव लाव आता पटा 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 पटा. दोन खण आहे म्हणलं दोन्ही लावावं लागतंय. सक्रातीचा मान ते काय आपल्या आपल्याला लावायचं असतं काय? हे बघा बाजार भरलाय आता हे सगळा असा फुल फुल बाजार भरलेला का? थांब, फुल बाजार भरलाय फुल. आता ठेवू राहिली काय? पैसे द्यायच्या आधी ठेवलं काय?
पैसे द्यायचे ती. पैसे कसे द्यायचे?
चला, झालं घेऊन.
तर भेटलं आता पण चला मग आता.
आता घरी जाऊन पूजा करायची. सकाळी भाजी केली, भाकरी राहिल्यात करायच्या, नैवेद्य करायचा राहिलाय.
बर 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 थोडं धडकशील.
एवढा उशीर असतोय का? हो, धक्का लावतात हाय ना?
सकाळी सकाळी आता 11 वाजले सकाळच्या, उशीर म्हणायचं घ्यायला. हा सकाळच्या 11 वाजले आता उशीर म्हणते.
काय हो हाय ना? बर बर, ते उद्या चुडे घ्यायचेत मला, चुड्या पाटल्या दोन घ्यायच्यात.
थोडं भरायचं का परत म्हणते थोडं भरलं नाही तर घेऊन घेण्यापेक्षा भर की मग.
मग भरल्यावर परत कामाच्या ह्याच्यात कुठून जातं ना.
जाऊ उद्या येऊ करू. चला उद्या काय निवांतच आहे.
मग उद्या बांगड्या भरायच्यात आता आणि उद्या चुडं पाटल्या भरायच्यात व्यवसायाला जाताना.
चालतं चालतं चला.
चला जाऊया आपण आता घरी.
Okay okay.
आणले बघ आता घरी. आता चालू आहे पूजा. तिथं हळदी कुंकू वगैरे लावलंय. लय वेळ झालाय बघ आता. ते वाण आताच भरायचं असतं ना. आपण ना आता ह्याच्यामध्ये वाण भरूया. मला आणखीन नैवेद्य करायचं आहे. लय उशीर झाला. आता कामावर यायलाच उशीर झाला म्हणल्यावर काय आहे का नाही?
कुणाला?
पप्पाला.
मी म्हणलं तू कधी कामाला गेली?
मी नाही गेले पण पप्पा गेलत. मग गाडीवर आणायचं जाऊन करायचं सगळ्या गोष्टी. तिथं टाकू काय थोडं?
बस की.
तेलात पडलं तर
वरडी
बरडीत पण ठेवू आपण थोडं.
इथल्या वरडी मारच्या
हळद कशी कशी आली? हम्म?
आता काय माहिती कशी आली. चला, पूजा झाली. दिवा लावूया आपण आता.
दिवा लावू देवापाशी.
देवापाशी नमस्कार करू.
हा, उजेड पड्या तुळशीपाशी.
उजेड पडला तुळशी पैसे.
नाही, आम्ही नमस्कार करणार आहे.
काय उलट म्हणताय?
अगरबत्ती कुठे? अगरबत्ती बंद कर ना बाई.
पूजा करते ग.
चला, झाली पूजा. आता मी निवद करायची तयारी करते. आता नैवेद्य ठेवला की झालं, मग बाकीचं उद्या.
तर चला काय करताय?
बाजरीची भाकरी करायला लागले
नको नको नको.
तीळ लावून. दिवस ना दिवस गेला. सकाळपासून बाजरीची भाकरी खायची होती मला, माहिती आहे का?
झाले की आता काय सकाळी 11 वाजता अजून केल्या, अजून किती वाजता करायची असते भाजी? का पाटपटच करून खाते 5 वाजताच? खायला काही बाय कोण आहे? हा अरे मग काय आता सकाळी सकाळी म्हणती, सकाळपासून मग त्यांना म्हणते आता 11 जरी वाजल्या तरी म्हणते सकाळीच करायला पाहिजे, सकाळीच करायला पाहिजे.
कोण आहे? कोण दिसतंय तुम्हाला? हा हाय का नाही?
आता पाटापाट करावं का?
नाही, चुकलंच काही माझं वाटतंय मला.
हा लोक 2-2 3-3 टायमाला खायला लागले, तू पहिले सकाळ सकाळ 11 वाजता जर खायला लागली म्हणली तरी असं करायला लागली.
होय ना?
हा
तर बघा, छान अशी मस्त बाजरीची भाकरी आणि आणि इकडं भाजी तयार आहे.
एका याच्यात तीळ टाकले आता.
हे बघा.
नको नको नको.
छान अशी मस्त खेंगट भाजी तयार झाली. खाल्ल्यानंतर ना सांगत.
काय म्हणते ह्याला?
खेंगट, खेंगट म्हणतात, खेंगट.
लाव की त्याला, गरम कर की मग.
हा, गार झालं आता.
आता सकाळी 8 वाजता केलेली गार होणार, काय होणार आहे?
हाय का नाही?
हं? आता दुपारच्या जेवणाला खायची आता 1:30 वाजता.
बरोबर आहे. होय होय.
हा.
खाऊ खाऊ खाऊ.
आज माझं तर काय सोमवार आहे, मी संध्याकाळीच खाणार आहे बाबा.
आहे ना?
हां.
तर चला, भाकरी करून घेते. दोन तीन निवद करायचे आहेत, खणाला वगैरे दाखवायचे, देवाला पण दाखवायचे.
हां, तिळाचे नैवेद्य करा, तिळाचे नैवेद्य.
हा, तिळाचे नैवेद्य करा.
तीळ लावून नैवेद्य करा.
तर चला, झाल्यानंतर ना दाखवते तुम्हाला.
हम्म. हम्म. बोल की.
नैवेद्य दाखवते. काय बोलू सांग. झालंय बघा आता सगळं. नैवेद्य दाखवून झालंय, सगळं झालंय. आता लय जोराची भूक लागली. पहिलं तर आता जेवण करून घेऊया. चला चला, जेवण करून घेऊया आपण. आणि आमची खेंगाटची भाजी कशी वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खूप सारी गर्दी होती तिथं खण आणायला गेल्यावर. ते वाण वगैरे सगळं सगळं मी सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता. चला, हा व्हिडिओ इथं स्टॉप करते आणि मकर संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या वेगळा बघायला भेटेल. चला मग, बाय.